आज बनवते मी दम आलू. त्याच्यासाठी मी छोटे बटाटे घेतलेले आणि ते धुवून घेतलेले आणि त्याला आता मी काट्याच्या चमच्याने टोचून घेते, म्हणजे आपल्याला मसाले त्याच्यामध्ये जाऊन ते छान होतील. आणि मी आता ते कुकरला शिजून घेते सुरुवातीला. आणि इकडे आता मी मसाला काढते. कच्चाच कांदा घेतलेला आहे आणि थोडे मी काजू घेतलेले, त्याची पेस्ट तयार केलेली आहे. आणि वेगळी टोमॅटो आणि आल्याची केलेली पेस्ट तयार. इकडे खडे मसाले पण घेतले आहे मी. आणि बघा हे दम आलू आपले शिजून झालेले आणि त्याचे सालं पण काढून घेतलेले आहे मी. कढईमध्ये मी आता जिरं टाकलेलं आहे, तेल टाकलं आहे सुरुवातीला आणि जिरं टाकलेलं आहे. आणि नंतर हे खडे मसाले, छोटी विलायची, मोठी विलायची, दालचिनी आहे, तेजपान आहे, लवंग, मिरे आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. आता मला हे तळून घ्यायचे मस्त बटाटे, म्हणजे टेस्ट छान येते त्याच्याने. आपण कच्चे पण तळू शकतो, पण मी शिजून घेतले. थोडेसे आपण एक मिनटं ते तेलामध्ये फ्राय करून घेऊया मसाले मसाला आणि ते. आणि नंतर ते काढून घेतलेले आहे मी एका ताटामध्ये. आता बटाटे आपले सगळे काढून झालेले आहे. आता त्याच्यामध्येच मी कांदा आणि काजूची पेस्ट टाकलेली आहे. ती होऊ द्यायची आपल्याला थोड्या वेळ तेलामध्ये. आणि नंतर मसाले टाकलेले आहे मी. गरम मसाला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट ही मसाले टाकलेले आहे मी. आणि छान परतून घ्यायचं आहे परत आपल्याला. आणि त्याच्यानंतर बघा मी तळलेले बटाटे टाकलेले त्याच्यामध्ये सगळे. टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे आता त्याच्यावर. पूर्ण हे परत परतून घ्यायचे आपल्याला. आणि नंतर मी आता टोमॅटो पेस्ट टाकणार त्याच्यात. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि होऊ द्यायचं आहे थोड्या वेळ. मी सुकेच केलेले दम आलू, जास्त रसाने टाकलेला, सुके दम आलू केलेले आपण. आणि त्याच्यामध्ये आता कस्तुरी मेथी टाकते मी थोडी.
परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे. छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. आपले बघा सुके दम आलू तयार आहे खाण्यासाठी. दही असलं तर आपण दही पण टाकू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.